अभिभाषणावर अश्लील शब्दात टीका करणाऱ्या अनिल परब यांना भाजपकडून सडेतोड प्रत्युत्तर. अनिल परब यांनी स्वतःची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर केली. या विकृत मानसिकतेचा छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या अनिल परब यांचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो, असं भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे. भाजप आमदारांनी आज विधानभवनाच्या पायऱ्यावर अनिल परब यांच्या वक्तव्याविरोधात आंदोलन केले. संभाजी महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला, माझा पक्ष बदलण्यासाठी छळ होतोय, हे रेकॉर्डवर घ्या. राज्यपालांच्या अभिभाषणावर किळसवाणं वक्तव्य अनिल परबसारख्या जबाबदार आमदाराला शोभणारं नव्हतं, अशी टीका प्रवीण दरेकर यांनी केली. आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर प्रेम करणारा महाराष्ट्र हिंदुस्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नखाची सरसुद्धा अनिल परब यांना नाही, अशी टीका प्रवीण दरेकर यांनी केली. छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या आमच्यासारख्या शिवभक्तांनी पायऱ्यांवर अनिल परब यांचा धिक्कार केला आहे. छत्रपती संभाजी महाराजांसोबत स्वतःची तुलना केली आणि याबद्दल अनिल परब यांनी सभागृहात माफी मागावी, अन्यथा त्यांचं निलंबन करावं अशी आमची मागणी आहे, असंही प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे.
अनिल परब यांनी या ठिकाणी स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांशी केलेली आहे. या विकृत मानसिकतेचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या अनिल परबांचा आज या ठिकाणी आम्ही धिक्कार केला. कारण काल सभागृहामध्ये अनिल परब यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला आणि माझा पक्ष बदलण्यासाठी छळ होतोय, आणि असं असताना छत्रपती संभाजी महाराजांशी तुमची तुलना होते, हे रेकॉर्डवर त्या ठिकाणी बोलू का, तर रेकॉर्डवर त्या ठिकाणी घ्या. आणि राज्यपालांचं अभिभाषण गेलं कबुतराच्या भोकात, अशा प्रकारचे किळसवाणं वक्तव्य अनिल परब सारख्या जबाबदार आमदाराला शोभणारं नव्हतं. आणि शेवटी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर प्रेम करणारा महाराष्ट्र आणि हिंदुस्थान आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पायाच्या नखाची सर सुद्धा, धुळीची तुलना सुद्धा या ठिकाणी अनिल परबची होऊ शकत नाही. आणि म्हणून तमाम छत्रपती संभाजी महाराजांवर प्रेम करणारे सारे शिवभक्त, संभाजी महाराजांचे भक्त म्हणून या ठिकाणी आम्ही आमदारांनी पायऱ्यांवर या ठिकाणी अनिल परबांचा धिक्कार केला.
त्यांनी जी स्वतःची संभाजी महाराजांशी तुलना केली त्याबद्दल त्यांनी सभागृहात जाहीर माफी मागावी, अन्यथा अनिल परब यांचं निलंबन करावं अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि राज्यपाल यांच्याविषयी अभिभाषणाविषयी जे काही वक्तव्य केलं तेही असंसदीय आहे, तेही या ठिकाणी शोभणारं नाहीये. त्या संदर्भात त्यांनी सभागृहात त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करावी, माफी मागावी, अन्यथा अनिल परब यांना त्या ठिकाणी सळो की पळो केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अबू आझमी यांनी खरं तर.
अनिल परब यांनी नकार दिलेला आहे दोन्ही वक्तव्यांवरती.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.